2014 मध्ये माझ्या लेफ्ट नीवर म्हणजे डाव्या गुडघ्यावर एक स्कोपी आणि एक सर्जरी अशा दोन मेडिकल treatments करण्यात आल्या. ट्रीटमेंट देणारं हॉस्पिटल आहे गांधी हॉस्पिटल, शनिवार पेठ, पुणे. डॉक्टर्स आहेत मिलिंद गांधी आणि मनीष चौधरी, जे नाशिकचे रहिवासी आहेत. या केसचा अनुभव तुमच्याशी इथे शेअर करायची इच्छा आहे, जेणेकरून नागरिकांमध्ये मेडिकल ट्रीटमेंटबाबत एक जागरूकता, एक सतर्कता निर्माण होण्याची फार मोठी गरज आहे. सध्या मेडिकल ट्रीटमेंटमध्ये एक्सपेन्सेस इतके हाय आहेत की आपण पुढे प्रॉब्लेम नको म्हणून मेडिकल इन्शुरन्स काढतो, पण त्यांनी आपण फक्त पैशाची व्यवस्था करून ठेवतो. आपल्या हेल्थच्या सिक्युरिटीबाबत आपण किती सजग आहोत, किती सतर्क आहोत, हाही महत्वाचा मुद्दा आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या डॉक्टरकडे किंवा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी जातो, तेव्हा मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे रूल्स, रेग्युलेशन्स, आपले अधिकार ह्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते आणि आपण त्या माइंडसेटमध्येही नसतो त्यावेळी की त्या सगळ्याची शहानिशा तेव्हा करू शकू. त्यामुळे ती वेळ येण्याआधीच काही गोष्टींची माहीत करून घेणं एका पेशंटसाठी, रादर प्रत्येक पेशंटसाठी गरजेचं आहे. रेफरन्स थ्रू मी 2014 मध्ये डॉक्टर गांधींना भेटले होते. ट्रीटमेंटच्या सुरुवातीला त्यांनी MRI suggest केला. MRI मध्ये पार्शियल लिगामेंट टेअर मेन्शन केलेला आहे. याचं रिपेअरिंग स्कोपीद्वारे करता येतं आणि तोच एकमेव उपाय आहे, अशी सजेशन डॉक्टर गांधींनी मला दिली. सिन्स मी रेफरन्स थ्रू त्यांच्याकडे गेले होते, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या स्कोपीसाठी माझी संमती दर्शवली. स्कोपीचा कन्सेंट फॉर्म सुद्धा पार्शियल लिगामेंट टेअरच्या रिपेअरिंगसाठीच साईन करून घेतलेला आहे. कारण पुढे कन्झ्युमर कोर्टात ही जेव्हा केस गेली, त्यावेळेला MRI मध्ये मेन्शन केलेलं डॅमेज कन्फर्म करायला आम्ही ती स्कोपी केली असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. वास्तविक कुठल्याही डायग्नोस्टिक स्कोपी करता मी कोणताही कन्सेंट फॉर्म साईन केलेला नाही. तरी सुद्धा कोर्टाने या गोष्टी सहज मान्य केल्या, कारण कन्सेंट फॉर्मची कॉपी मागणी करून सुद्धा डॉक्टरांनी कोर्टात येऊच दिलेली नाही. कोर्ट केस होऊन सुद्धा आज तागायत हे मॅन्डेटरी रेकॉर्ड्स जे मला हवेत, ज्याची मागणी मी केसमध्ये केलेली होती, आज तागायत ते माझ्याकडे नाहीत. म्हणजे कन्सेंट फॉर्म साईन करताना एक कारण आणि कोर्टात केस झाल्यावर जर का दुसरंच कारण देत असतील डॉक्टर, तर या केसमध्ये आपण किती सुरक्षित आहोत? दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, डॉक्टर गांधी हे स्पाइन केअर स्पेशालिस्ट आहेत आणि नीचं मला ॲडिक्वेट नॉलेज नाही हे त्यांनी स्वतःनी कोर्टात कबूल केलंय. मग ॲडिक्वेट नॉलेज नसताना केस हातात घेणं, स्कोपीचा डिसिजन घेणं आणि या गोष्टी पेशंटपासून लपवून ठेवणं हा आपल्या मेडिकल एथिक्समध्ये येतं का? स्टँडर्ड प्रोटोकॉलमध्ये ही गोष्ट येते का की कन्सेंट फॉर्म साईन करून घेताना कुठलं कारण तुम्ही द्या?
दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, ही स्कोपी आणि ही सर्जरी परफॉर्म करणारे मनीष चौधरी हे नीचे स्पेशालिस्ट आहेत. त्यांनी मला एक्झामिन केलं डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये, ऑपरेशन टेबलवर. MRI पण त्यांनी तिथेच पाहिला. याचा अर्थ स्कोपीचा डिसिजन आधी घेतला जातो आणि एक्सपर्ट जो ऍक्च्युली नीचा एक्सपर्ट आहे तो पेशंटला तपासतोय डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्येच. हा आपला स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या स्कोपीचं रेकॉर्डिंग गांधी हॉस्पिटलने केलेलं नाही, कारण पुढे त्या स्कोपीमध्ये त्यांना कार्टिलेज डॅमेज आहे असं आढळलं, जे MRI मध्ये मेन्शन केलं गेलेलं नाहीये. असं होऊ शकतं की MRI सगळ्याच गोष्टी डिटेक्ट करेलच असं नाही, पण मग असं असताना स्कोपीचं रेकॉर्डिंग का नाही केलं गेलं, हाही एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण पुढे स्कोपीचं प्रूफ म्हणून डॉक्टरांनी काही फोटोग्राफ सादर केले कोर्टात, जे कोर्टाने सहजगत्या मान्य केलेले आहेत. आता फोटोग्राफ्स हे सिद्ध करतात का की ते डॅमेज कार्टिलेजचं माझ्या बॉडीमध्ये स्कोपीच्या आधीपासून एक्झिस्ट होत आहे? ते फोटोग्राफ्स माझ्याच केसच्या संदर्भात आहे, याचं कुठलं प्रूफ आहे? पण या परिस्थितीत जिथं कोर्ट या गोष्टी सहजपणे मान्य करतंय त्या ठिकाणी एक पेशंट म्हणून आपण किती सुरक्षित आहोत, हाही एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण ज्याच्याबद्दल पुढे कार्टिलेज इम्प्लांटेशनची सर्जरी झाली त्याचं मूळ कारण आहे कार्टिलेज डॅमेज असल्याचंच प्रूफ अस्तित्वात नाही. फोटोज हे प्रूफ होऊ शकत नाही. मी स्वतः तरी ते मान्य करणार नाही कधीच, कोर्टाने जरी केलं असलं तरी. कारण महत्वाचं आहे, ज्या ट्रीटमेंटबद्दल मी पैसे देते डॉक्टरांना त्याचं प्रूफ मला मिळणं मॅन्डेटरी आहे का नाही? या दोन डॉक्टरांनी एक ॲफिडेव्हिट कोर्टात सादर केलेलं आहे जे दुसऱ्या दोन डॉक्टरांनी दिलेलं आहे. त्याच्यात हे महत्वाचे मुद्दे आहेत की झालेली सगळी प्रोसेस ही स्टँडर्ड प्रोटोकॉल प्रमाणे झालेली आहे आणि पेशंटला ट्रीटमेंटची CD देणं मॅन्डेटरी नाही कायद्याने. हा मुद्दा अतिशय एक पेशंट म्हणून आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे, कारण जे डॅमेज आपल्या बॉडीमध्ये आहे त्याचं प्रूफच डॉक्टरांनी आपल्याला देणं हे मॅन्डेटरी नाही आपल्या मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या रुल्सप्रमाणे. हा अतिशय विचार करायला लावणारा मुद्दा आहे. मेडिकल ट्रीटमेंटचा इन्शुरन्स घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपत नाही, कारण हा मुद्दा आपल्या आयुष्याशी, आपल्या हेल्थशी निगडीत आहे. बऱ्याचशा हॉस्पिटल्स, बरेचसे डॉक्टर ही CD देतातही. याचा अर्थ सगळे डॉक्टर आणि हॉस्पिटल अप्रामाणिक आहेत असा अर्थ होत नाही, पण सगळे डॉक्टर प्रामाणिकच आहेत असंही नाही. आणि इथं मुद्दा ट्रान्सपरन्सीचा आहे, कोणी अप्रामाणिक आहे का नाही याचा नाहीये.
पण आपण जेव्हा आपल्या ट्रीटमेंटबद्दलच्या शंका डॉक्टर्सना विचारायला लागतो, त्यावेळेला मात्र त्यांचं नॉन कोऑपरेशनच मी पाहिलंय. केस डॉक्युमेंट्समध्ये व्हॉट्सअपवर मनीष चौधरींनी स्पष्ट लिहून दिलंय, "I can't discuss this issue on email." Why? Ji treatment तुम्ही दिलेली आहे त्याचेच प्रश्न मी तुम्हाला विचारतेय, त्याच्याच बद्दलचे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला मागतेय, तर ते द्यायला डॉक्टर तयार का होत नाहीत? आणि अशा डॉक्टरांच्या विरुद्ध किंवा हॉस्पिटल विरुद्ध केस करावी लागते पेशंटला, ही अतिशय महत्वाची मुद्दा आहे. जर का मेडिकल ट्रान्सपरन्सी मॅन्डेटरी असेल आणि त्याचे जर का रूल्स आणि रेग्युलेशन्स रिगरसली फॉलो झाले, तर पेशंटला ही धावाधाव करायची गरजच नाहीये. पण मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे रूल्स हे नुसतेच पेपरवर एक्झिस्ट आहेत असं दिसतंय. ऍक्च्युअलमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन होणं हे महत्वाचं आहे आणि जे माझ्या केसमध्ये तरी दिसत नाहीये की ते होतंय असं. त्यामुळे ते करणं पहिलं गरजेचं आहे. शेवटी आपण सर्जरीचा, स्कोपीचा कुठलाही निर्णय असला तरी तो डॉक्टरांच्या सजेशनवर घेत असतो, त्यांच्यावर विश्वास ठेवून. ही कॉस्मेटिक सर्जरी नाहीये की पेशंट मनानेच एखादा डिसिजन घेतोय की सर्जरी करायची म्हणून. मी त्यांना प्रश्न विचारला, पार्शियल लिगामेंट टेअर जो MRI मध्ये मेन्शन केला गेलेला आहे तो एक्सरसाइजने बरा होतो का नाही? ज्या अर्थी त्यांनी स्कोपीचा डिसिजन घेतला त्या अर्थी ते एक्सरसाइजने बरा होत नसावा, कारण आयडियली पहिल्यांदा एक्सरसाइज ट्राय केले गेले पाहिजेत आणि गरज वाटेल तेव्हाच स्कोपीचा निर्णय घेण्यात यावा. असं असताना ही ट्रीटमेंट ते मला लिहून द्यायला का तयार नाही? कारण ऑफ the screen ज्या ज्या डॉक्टरांना मी या केसच्या संदर्भात भेटली त्या प्रत्येकाने, फिजिओथेरपिस्ट असो किंवा मेडिकल डॉक्टर असो, त्यांनी पार्शियल लिगामेंट टेअरचा प्रॉब्लेम हा एक्सरसाइज थ्रू बरा होऊ शकतो हे ठामपणे सांगितलंय, पण ते तसं लिहून द्यायला तयार नाही. मग अशा परिस्थितीत आपण मेडिकल ट्रीटमेंटचं एक्सपर्ट ओपिनियन तरी कसं काय सबमिट करणार? आणि मग कन्झ्युमर कोर्टात ते एक्सपर्ट ओपिनियन नाही म्हणून आपल्याला न्याय मिळणार नाही. म्हणजे नियम पण MCI कडून रिगरसली फॉलो होत नाही आणि कोर्टाकडून जर का आपल्याला न्याय मिळत नसेल तर अशा वेळेला पेशंटने काय करावं अशी अपेक्षा आहे कायद्याची? पेशंटला कायदा हातात घेण्यावाचून पर्यायच राहणार नाही आणि तेच होत आहे सध्या. पण खरोखरच तो एक योग्य मार्ग आहे का, हा पण तितकाच महत्वाचा मुद्दा आहे.
कारण ह्या गोष्टींना वेळ देणं हे प्रत्येक पेशंटच्या बाबतीत शक्य असेलच असं नाहीये. त्यामुळे माझंच एक सरकारला आवाहन आहे की ज्या गोष्टी पेशंटच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्या नियमांचं पालन अतिशय कठोर आणि व्यवस्थितरित्या पालन केलं जावं. कारण आयडियली माझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटबाबत मी बघितलंय की ट्रीटमेंट देताना समोरच्या डॉक्टरनी मी ही ट्रीटमेंट का देतोय, ती आत्ता या एजला का गरजेची आहे, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत आणि तसं असूनही का द्यावी लागते, कारण दुसरा कुठलाही उपाय नाहीये, या सगळ्या गोष्टी क्लिअरली मेन्शन केल्या तर कुठल्याही पेशंटला आपल्या ट्रीटमेंटमध्ये अँबिक्विटी असणारच नाही. पण जिथे आपल्याच ट्रीटमेंटच्या बाबतीत टाळाटाळ केली जाते डिटेल्स देण्याबाबत, तिथे पेशंटला शंका येणारच. अशा शंका विचारल्यावर डॉक्टर चौधरींनी मला कोर्टाच्या केसची धमकी दिली. हे कुठल्या मेडिकल एथिक्समध्ये बसतं? या ट्रीटमेंटमध्ये एक ट्रीटमेंट अशी आहे की कार्टिलेज डॅमेजमध्ये आपल्याच बॉडीचे काही हेल्दी टिश्यूज कलेक्ट केले जातात, जे बाहेर डेव्हलप करून एक हेल्थी कार्टिलेज सर्जरीच्या थ्रू आपल्या बॉडीमध्ये इम्प्लांट केलं जातं. ही ट्रीटमेंट करणारी कंपनी आहे, प्रोसेस करणारी कंपनी आहे रिग्रो, माझ्या केसमध्ये Regenerative Medical Services Private Limited. या केसमध्ये त्यांनी सरळ सरळ व्यवहार केलेला आहे. इनव्हॉइस दिलेला आहे ज्यामध्ये हार्वेस्ट किट आणि इम्प्लांटेशन किट या दोन्ही गोष्टी क्लिअरली मेन्शन आहेत. इनव्हॉइसमध्ये असलेलीच अमाऊंट इन्शुरन्स कंपनीने त्यांना पे केलेली आहे. एक महत्वाचा मुद्दा केसची शंका जेव्हा मला यायला लागली त्यावेळी आला की कार्टिलेज डॅमेज हे त्यांना दोन्ही डॉक्टरांना स्कोपीमध्ये कळलं. मग हेल्दी टिश्यूज कलेक्ट करणारं हार्वेस्ट किट आधीच हॉस्पिटलमध्ये कसं काय अवेलेबल होतं, ही शंका जेव्हा विचारली तेव्हा डॉक्टरांनी कोर्टात असं सांगितलं की ते हार्वेस्ट किट डॉक्टर चौधरी आपल्या बॅगेत घेऊन फिरतात, कारण ते नीचे स्पेशलिस्ट आहेत, गरज वाटली की ते पेशंटला संमती घेऊन ते यूज करतात. आता मला असं विचारायचंय की जी कंपनी कार्टिलेज डेव्हलप करायला 1,75,000 रुपये चार्ज करते, ती एक हार्वेस्ट किट प्रोव्हाइड नाही करू शकत? -196 अप्रॉक्सिमेट टेम्परेचर आहे. या टेम्परेचरला प्रिझर्व होणारं किट एक डॉक्टर आपल्या बॅगेत घेऊन फिरतो हे तो पण सांगतोय आणि कोर्ट पण मान्य करतोय.
मग या परिस्थितीत त्या कार्टिलेजच्या हायजीनची जबाबदारी कोणाची आहे? डॉक्टरची आहे का कंपनीची आहे? आणि जर का ते किट डॉक्टर घेऊन फिरतो तर इन्शुरन्स कंपनीच्या इन्व्हॉइसमध्ये हार्वेस्ट किट जे मेन्शन केलेलं आहे ते काय आहे? या सगळ्याच गोष्टी विचार करायला लावणाऱ्या आहेत. आणि या सगळ्या शंका दूर होण्यासाठी डॉक्टरांना, कंपनीला कितीही फॉलोअप केला तरी दोन्ही डॉक्टर आणि कंपनी याबद्दल एक अवाक्षरही काढायला तयार नाही. वास्तविक कंपनीने पेशंटकडून पैसे घेतलेले असताना जर का काही शंका येत असतील, कारण त्या शेवटी पेशंटच्या दृष्टीने हायजिनिक दृष्ट्या महत्वाच्या आहेत. कारण असं कुठलं अनहायजेनिक कार्टिलेज जर का त्यांनी माझ्या बॉडीमध्ये इम्प्लांट केलं असेल आणि त्याच्यामुळे पुढे जर का मला काही प्रॉब्लेम आला तर अशा वेळेला मी कोर्टची धावाधाव करायची का माझ्या ट्रीटमेंटची काळजी घ्यायची? आणि कंपनी कुठलंही एक्सप्लेनेशन द्यायला तयार नाही. मग असं काही आहे का की उद्या कंपनीने तोंड उघडलं तर डॉक्टर अडचणीत येऊ शकतील? कारण दोन हार्वेस्ट किट असू शकत नाहीत. म्हणजे याचा अर्थ जर का कंपनी कार्टिलेजसाठी हार्वेस्ट किट प्रोव्हाइड करते तर डॉक्टर चौधरींनी किंवा डॉक्टर गांधींनी कोर्टात खोटी साक्ष दिली आहे का? याच्यातलं नक्की सत्य काय आहे? आणि ह्या गोष्टी एक पेशंट म्हणून आपल्या दृष्टीने अतिशय गरजेच्या आहेत, कारण आपल्या ट्रीटमेंटबद्दलच्या पूर्ण माहिती आपल्याला मिळणं हाच मेडिकल ट्रान्सपरन्सीचा मुख्य पाया आहे आणि तोच माझ्या केसमध्ये दिसत नाहीये. सीडी मॅन्डेटरी नसणं ही पण महत्वाचीच गोष्ट आहे, हा पण ट्रान्सपरन्सीचाच मुद्दा आहे. मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे रूल्स आणि रेग्युलेशन्समध्ये या गोष्टी मी तरी कुठे, कारण ही केस मेडिकल निग्लिजन्सची नाहीये. कन्झ्युमर कोर्टात ही केस मी स्वतः लढली. मी स्वतः एक मेडिकल प्रोफेशनल नाही किंवा वकील तर त्याहूनही नाही, पण केसच्या संदर्भात वकिलाकडे धावाधाव करणं हे त्यावेळेला माझ्या दृष्टीने शक्य नव्हतं फिजिकली. त्यामुळे गुगलवरच माहिती घेऊन रेफरन्स थ्रू, कॉन्टॅक्ट थ्रू मी ही केस लढली, कारण त्याशिवाय पर्याय नव्हता. असं असताना पेशंटला कोर्टाची धावाधाव का करावी लागते, ती ही अशा स्वतःच्या हेल्थच्या बाबतीतली, पूर्ण पेमेंट हॉस्पिटलला झालेलं असताना? कारण आज इथे मी आहे, उद्या तुम्ही असू शकता. त्यामुळे मेडिकल ट्रीटमेंटचे कायदे ट्रान्सपरन्सी बाबतचे आणि प्रोटोकॉल बाबतचे अतिशय कडकपणे राबवले जावेत असंच एक आवाहन आहे. आणि सरकार काय करेल ते करेल, पण तुम्ही आधी सजग राहा, जागरूक राहा आपल्या ट्रीटमेंटच्या बाबतीत.
कन्सेंट फॉर्म व्हॅलिड नसणं ही अतिशय गंभीर बाब आहे माझ्या केसच्या दृष्टीमध्ये. पण आजही consent form doctor Gandhi release करायला तयार नाही. डॉक्टरचा डायग्नोसिस रिपोर्ट, कुठल्या सिच्युएशनला त्यांनी स्कोपीचा डिसिजन घेतला, माझ्या केसच्या बाबतीत बोलायचं झालं तर डॅमेज कन्फर्म करायला, मग कन्सेंट फॉर्म आणि डायग्नोसिस रिपोर्ट हे दोन्ही मॅच होत नाहीत. त्यामुळे ते दोन्ही पेपर्स द्यायला डॉक्टर गांधी तयार नाहीत. मग ही बाब पेशंटच्या दृष्टीने आणि एकूणच मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या दृष्टीने महत्वाची नाहीये का? कारण शेवटी हा निकाल लागणार आहे तो महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या केसमध्ये. नियमांची जबाबदारी ही मेडिकल काउन्सिलची असते. त्यामुळे त्या केसची वाट बघत बसण्याशिवाय आत्ता तरी माझ्याकडे कुठलाही पर्याय नाही. पण ही वेळच पेशंटला येऊ नये याची खबरदारी कुठेतरी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करावा अशी इच्छा आहे. आपण आपल्या हेल्थच्या बाबतीत, आयुष्याच्या बाबतीत प्रामाणिक राहा, सजग राहा आणि जागरूक राहा, एवढंच मला सांगायचं, because precaution is better than cure. हे डॉक्युमेंट्स मिळेपर्यंत तरी मी गप्प बसणार नाही. मलाही पाहायचंय की -196 डिग्रीला प्रिझर्व होणारं हे किट हा डॉक्टर मनीष चौधरी आपल्या बॅगमध्ये घेऊन कसं फिरतो. इतकंच काय, तर मनीष चौधरी स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा मेन्शन करायला तयार नाहीत, जे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या दृष्टीने मॅन्डेटरी आहे. या सगळ्याच गोष्टी आपल्याला विचार करण्यासारख्या आहेत. नोव्हेंबर 2014 मध्ये मी मनीष चौधरींना सर्जरी नंतर प्रथम, म्हणजे 6 महिने त्यांनी मला तपासलेलं पण नव्हतं. 6 महिन्यानंतर मी त्यांना मित्रमंडळ परिसरातल्या लोकमान्य हॉस्पिटलमध्ये बघितलं, कारण त्यांनी मला ते रुबी हॉल क्लिनिकच्या पॅनलवर आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या पॅनलवर आहेत असं सर्जरीच्या वेळेला सांगितलं होतं. केसच्या शंका यायला लागल्यावर जेव्हा या दोन्ही हॉस्पिटलमध्ये त्यांची चौकशी केली, तर एक ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून ते या दोन्ही हॉस्पिटलच्या पॅनलवर नाहीत असं कळलं. त्यांची केस असली तर त्या हॉस्पिटलमध्ये येतात. त्यांची केस म्हणजे इम्प्लांटेशन स्पेशालिस्ट आहेत ते कार्टिलेजचे. लोकमान्य हॉस्पिटलकडे त्यांचं नाव आणि त्यांचा फोन नंबर या व्यतिरिक्त कुठलीही माहिती नाही. हा पण एक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे रूल्सच्या बाबतीत. एखादा डॉक्टर जेव्हा एखाद्या हॉस्पिटलच्या आणि नामांकित हॉस्पिटलच्या पॅनलवर आहे असं जेव्हा सांगतो, आणि मी स्वतः त्यांना लोकमान्य हॉस्पिटलमध्येच भेटली, असं असताना त्या डॉक्टरचे कुठलेच डॉक्युमेंट्स त्या हॉस्पिटलकडे नसणं हा पण एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे. एकूणच या केसमध्ये असं दिसतंय की मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे रूल्स हे फक्त पेपरवर एक्झिस्ट आहेत आणि कुठेतरी ह्याच ढिसाळ कारभाराचा फायदा डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स घेत आहेत. पुढे या संदर्भातले डिटेल्स मला मिळावेत म्हणून लोकमान्य हॉस्पिटलला मेल पाठवली होती, पण आज तागायत त्याचं उत्तर नाही. या सगळ्याच गोष्टी एक पेशंट म्हणून आपल्याला विचार करण्यासारख्या आहेत. त्यामुळे कुठल्याही डॉक्टरकडे जाताना ट्रीटमेंटच्या सुरुवातीलाच आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत हे आधी मेन्शन करा आणि शक्य तितक्या योग्य त्या शंका डॉक्टरला विचारून आपलं स्वतःचं निरसन होईपर्यंत शक्यतो ट्रीटमेंटला सामोरच जाऊ नका. एखादा पेशंट सिरियस असेल तर ते आपल्यालाही समजतंच की काय गरज आहे. त्यावेळेला फार खोलात आपण शिरत नाही, पण थोडीशी जागरूकता मात्र ट्रान्सपरन्सीच्या बाबतीत त्यावेळेला ठेवा. एवढंच एक सांगणं आहे. Thank you.